नाही, आमची ही महाविकास आघाडी किंवा महायुती नाही, ही आमची राजर्षी शाहू आघाडी आहे. आम्ही ज्यावेळेला पॅनल केलं त्यावेळेला राजर्षी शाहू पॅनल म्हणून असं केलं होतं. त्या पद्धतीनं आम्ही आज ही एकत्र आहोत, सगळे आम्ही एकत्र आहोत सगळीच. आणि आज आम्ही सगळे एकत्र असून जे काही आमचं नेते मंडळी सांगतील, आघाडीचे नेते आहेत सर्व आमचे, त्यांच्या पद्धतीने आम्ही सर्व बोर्ड एकत्र काम करू.
थोडक्यात अध्यक्षांची भूमिका वेगळी आणि सगळ्या संचालकांची भूमिका वेगळी आहे.
आणि अध्यक्ष रजेव आहेत आज, आज रजेव आहेत.
नाही, त्यांनी स्पष्ट बाईट दिली आहे की मी राजीनामा देणार नाही आणि महायुतीचा अध्यक्ष करण्यासंदर्भातल्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत.
तर ते आता अध्यक्ष ठरतील, आमच्या आघाडीचे नेते काय ते करायचं ते ठरतील.
आणि
अध्यक्ष रजेवर आहेत की राजकीय रजेवर आहेत?
तर काय आता रजाची काय आहे, रजाची काय
आता एकंदरीत
तर तुमची भूमिका काय आहे? चर्चा सुरू आज त्यांचा राजीनामा येणं अपेक्षित होतं, पण ते घडलेलं नाही. काल मुख्यमंत्र्यांना ते भेटले, आज राजीनामा काय?
तर ते आता आपल्याला काय माहिती, तिकडे काय झालं
आबाजी,
अरुण चौधरी साहेबांनी दिलेला शब्द, तो नेत्याने दिलेला त्यांना शब्द तो पाळला गेला आहे का? आणि जर पाळला गेला नसेल आणि ती विरोधातली भूमिका राजर्षी शाहू आघाडीची घेत असतील तर मग तुमची पुढची भूमिका काय राहणार?
तर आम्ही एक संघ आहोत की, आम्ही एक संघ आहोत सगळे.
नाही, तर त्यांच्याबद्दलची भूमिका काय? अविश्वास ठराव वगैरे आला काय?
आता ते त्यांची भूमिका त्यांनी ठरवायची,
नाही, अरुण डोंगळे यांच्यावर अविश्वास ठराव संचालक पडला म्हणाला,
ते आता काय आम्ही सांगू शकणार नाही, कारण नेते मंडळी काय ठरवतील त्या त्या पद्धतीने आम्ही काम करू.
पण शाहू आघाडीच्या वतीनं जे ठरलं होतं
आज तुम्ही किती जण एकत्र आहे असा संदेश तुम्ही आजच्या बैठकीत
सगळीच आहेत एकत्र, सगळे एक सोडले सगळे 18 पैकी 17 जण आम्ही आहेत.
आघाडीच्या नेत्यांच्या कधीपर्यंत चर्चा होणार आहे आणि कधीपर्यंत सगळ्या?
आता ते नेते मंडळी ठरले तर त्यांच्या ते काय पद्धतीने काम करणार ते आम्ही ठरवू शकत नाही. ते आता बरोबर त्यांचं ते बसतील आणि ठरवेल.
गोकुळमधलं राजकारण पक्षविरोधी पहिल्यांदा तरी पक्षीय हस्तक्षेप होते असं वाटतं.
पक्षविरोध आहे नाही, नाही पक्षीय नाहीच, सगळं एक संघ आहे, म्हणजे सर्व पक्ष आहोत, सगळ्या पक्षाचे आहेत.
सहकारामध्ये राजकारण.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.